आव्हाड साहेबांबरोबर आमचं फॅमिलीचा संबंध आहे आणि ऋता आव्हाड माझी ताई, म्हणजे हे पॉलिटिकल नव्हे, मी नॉन पॉलिटिकल पर्सन आहे, पण ऋता आणि आमचं घरेलू संबंध आहे. आणि मी मुळात ठाणेकर आहे ना, मी शास्त्रीनगरची, पण आजकाल दिल्लीला राहते. जेव्हा ताईंनी सांगितलं आणि माझा प्रवास इथं उल्हासनगर, विठ्ठलवाडी, कल्याण ह्या क्षेत्रात होतं, तर मी बोले माझ्या ठाण्यात का नाही. जेव्हा ताईंनी मला आग्रह केलं तर मी नक्कीच पारसिकमध्ये आली. वन्स अपॉन अ टाईम इथं माझं स्वतःचं डान्स क्लास पण होतं, मी डान्स शिकवायची. तर आयुष्य कुठूनचं कुठून निघून गेलं. हे जगदंबाची कृपा आहे आदिमायेचं. आणि Navratri पहिला दिवस शैलपुत्रीचा दिवस आहे आणि जगदंबाची असीम अनुकंपा आमच्या सर्व महिलां, पुरुषांवर, सर्व मनुष्य जातीवर असते है ना. कुठलं पण जेंडर म्हणा, कुठले पण तुम्ही लैंगिकताचे म्हणा, पण सर्वांवर जगदंबाची कृपा आहेच.